Maharashtra न्यूजच्या शेती शिवार या कार्यक्रमामध्ये आपलं सहर्ष स्वागत. आज आपण खटाव तालुक्यातील निमसोड येथील बागायतदार चंद्रकांत हुलगे यांच्या बागेमध्ये आलेलो आहे.
नमस्कार, माझं नाव चंद्रकांत भगवान हुलगे, राहणार निमसोड, व्यवसाय शेती. आणि मी निमसोडवरनं येऊन जाऊन ह्या बागेची लागण इथं केली. युरोपमधनं बाहेर निघून सुपर सोनाका ह्या जातीची लागण केली. त्याच्यातून आवरेजमधनं पैसे मिळतात, त्याच्यासाठी मी सुपर सोनाका बाग लावली. काय आठ चारची लागण केली. पहिल्या वर्षी मला सतरा टन माल निघाला होता. दुसऱ्या वर्षी मी पण मला चांगलं उत्पादन निघालं, बावीस टन उत्पादन निघालं. लागण मी सुपर सोनाकाची साध्या म म्हणजे साध्या पद्धतीनं चार वलांड केल्यामुळं मालाचं आवरेज वाढवता येते. ज्या काय पहिल्या चुका होत्या त्या सुधारून मी जे काय करता येईल ते हिथं केलं. त्याच्यामुळं मला खराडे साहेबांचं थोडंसं मार्गदर्शन लागत गेलं. त्या मार्गदर्शनाखाली इतका माल हि ह्या झाडावर झोपतोय, मला वाटते एक वीस किलो तरी सरासरी अठरा वीस किलो तरी माल असेल, म्हणजे असेल असं मला वाटतंय. आणि खराडे साहेबांच्या देखरेखीखाली मालाचं संगोपन केलं. मला तर वाटतं आता माल चांगला दिसतोय. आणि ह्या एक चार पाच दिवसात पुण्याच्या व्यापाऱ्यानं व्यापाऱ्याला पाठवणार आहे. तर रेटची अवस्था काय असेल त्या पद्धतीनं माझ्या मते कमीत कमी मला एक पन्नास पंचावन्नच्या दरम्यान रेट मिळेल अशी माझी अपेक्षा आहे.
पाण्याचं नियोजन तुम्ही कशा प्रकारे केलेलं आहे?
पाण्या पाण्याचं नियोजन काय झालंय, इथं विहीर आहे आणि त्या विहिरीचं आमच्या भाग दुष्काळी आहे, पण ह्या दुष्काळी भागात काय झालंय, उरमुडीचं पाणीचा पाट आमच्या बागे शेजारून गेल्यामुळं सध्या विहिरीला पाणी भरपूर आहे. पाण्याची आता एक दोन तीन महिने तरी काय टेन्शन नाही.
कोणत्या प्रकारची औषधे तुम्ही फवारणी केली?
औषध जे काही भुरी, थ्रिप्स, दावण्या जे असते, हा मेन जे रोग आहे तर ही भुरी आणि दावण्या ह्याच्यापासून संगोपन करायला मला खराडे साहेबांचं सहकार्य चांगलं लागलं. ती घरातल्या माणसांनी करून विना खर्चाचं पैसे वाचवता येतात, ह्याच्यासाठी मी लुच्चा माल केला. युरोपला सरासरी अडीच ते तीन लाख रुपये खर्च येतो. आणि ह्या बागेला मला सरासरी काय झालं, औषधाचं एक पन्नास साठ हजार आणि खताचे एक पन्नास साठ हजार आणि रोजगार तर काय मी स्वतः म्हणजे माझी बायका पोरं आम्ही स्वतः घरीच करतो. त्यामुळं मला हेच योग्य वाटतंय. आवरेजनं काढून चाळीस पंचेचाळीस पन्नासनं गेलं तरी परवडतंय. आवरेज माझं पंचवीस एक टन तरी निघल. तेराशे आळा एकरी अठरा वीस किलोनं म्हणजे पंचवीस टन आवरेज निघल असा माझा अंदाज आहे.
नमस्कार, मी अंबादास खराडे, श्रीराम ॲग्रो एजन्सी या नावानं आपलं वडूज आणि मायणी हे दोन दुकान आहे. आपण यावर्षी द्राक्षामध्ये श्री एक चंद्रकांत हुलगे निमसोडचे एक बागायतदार, त्यांची तेराशे झाडं आहेत टोटल. त्या तेराशे झाडामध्ये ट्रीटमेंट करत असताना त्यांच्या झाडावरती अतिमाल होता. ते माझ्याकडे आले त्यावेळेस म्हणजे माल आपण यातला काहीतरी कमी करू. मी तो कमी करून न देता त्यांना सांगितलं आपण याच्यामध्ये चांगलं उत्पन्न काढायचा प्रयत्न करू. हे करत असताना त्यांना आपण सुरुवातीला तुळशीबागची ओके त्याच्या दोन फवारण्या दिल्या. त्याच्यानंतर त्यांचं जी एस डब्ल्यू हे शेवटच्या टप्प्यात दोन दिल्या. आणि ज्यावेळेस घट तयार झाला, तयार झाल्यानंतर वेलाग्रो जी इटलीची नवीन कंपनी आपल्या इंडियन मार्केटला आलेली आहे, त्यांचं पॅन्टाफॉल दहा चोपन्न दहा हे पहिल्या तीन महिन्यात म्हणजे मनी सेट झाल्यानंतर प्रत्येक स्प्रेमध्ये ते एक ग्रॅमनं स्प्रे घेत होते. त्याचा एक फायदा त्यांना चांगला झाला की शेवटपर्यंत पानं चांगली राहिली, फ्रेश राहिली. त्याच्यानंतर वेलाग्रोचंच के एम एस, विवा, ॲक्टिव्ह, बऱ्यापैकी फर्टिलायझर ग्रेडमध्ये झिरो सदतीस सदतीस अशा काही त्याच्या नवीन ग्रेड आलेल्या आहेत, त्याचा सगळ्यांचा वापर केला. आता या वर्षी त्यांच्या तेराशे झाडामध्ये जास्तीत जास्त पंचवीस टन उत्पन्न क्रॉस होईल अशा अपेक्षा आहे, त्यांनाही अपेक्षा तीच आहे. आणि माल बघून एकंदरीत ती परिस्थिती वाटते. आता परवा एक व्यापारी आले होते, त्यांनी साठ रुपये किलो प्रमाणे जाग्यावर ती बाग मागितलेली आहे, पण अजून दर खाली कमी होत चाललेले आहेत. आता त्याचा माल घालवायच्या परिस्थितीत आहे. जास्तीत जास्त पंचवीस टन तरी उत्पन्न निघू शकतंय. आणि अशाच पद्धतीने आपण आपलं काम मायणीच्या काउंटरलाही चालू आहे. द्राक्षाचा एरिया मायणीच्या परिसरात जास्त आहे. तिथं आपले माझेच सहकारी प्रशांत भोसले त्यांचंही काम द्राक्षामध्ये चांगलं चाललेलं आहे. या काउंटरसाठी माझे सहकारी आहेत श्री गणेश भराडे, त्यांचंही काम यामध्ये चांगलं चालू आहे. द्राक्षाचं क्षेत्र वाढवण्याबरोबरच त्याच्यामध्ये कमीत कमी खर्च करून जास्तीत जास्त उत्पन्न कसं वाढवता येईल याचा आपण प्रयत्न करतोय. हे आपल्याला चंद्रकांत हुलगेंनी यावर्षी दाखवून दिलेलं आहे. सरासरी एकरी दीड लाखापर्यंतचा खर्च केलेला आहे आणि एकरी पंचवीस टनापर्यंत अवरेज म्हणजे विक्रमी उत्पन्न झाले त्यांचं यावर्षी.
कॅमेरामॅन माधव पंडित सोबत संतोष सुतार, महाराष्ट्र न्यूज, सातारा.